नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी बिटाच्या कोशिंबिरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तीही 3 प्रकारे कशी बनवायची. चला तर मग पाहूया बिटाच्या कोशिंबिरीचे 3 प्रकार. पहिला प्रकार बिटाची कोशिंबिरी. साहित्य: 1. पाव किलो उकडून घेतलेले बीट. 2. दही 100 ग्रॅम. 3. जिरे अर्धा चमचा. 4. साजूक तूप 1 चमचा. 5. मीठ चवीनुसार. 6. साखर अर्धा चमचा. 7. एक हिरवी मिरची बारीक चिरून. आता आपण कृती पाहूया. 1. पाव किलो बीट 3 शिट्टी करून कुकरमधून उकडून घ्यावेत. 1 किंवा 2 शिट्टी करू नये, बीटमध्ये कच्चे राहतात. बीट उकडताना पूर्ण शिट्टी होऊन द्यावी. कुकर थंड झाल्यावर ताबडतोब बीट बाहेर काढून घ्यावेत. कुकरमध्ये बीट असेच ठेवल्यावर पानचट होतात आणि चव बरोबर लागत नाही. 2. उकडून घेतलेले बीट थंड झाल्यावर त्याची साले काढून नंतर बीटाच्या बारीक फोडी करून घ्यावेत किंवा किसून घेतला तरी चालेल. 3. फोडणीचे भांडे घेऊन त्यात 1 चमचा साजूक तूप टाकून त्यात अर्धा चमचा जिरे व 1 ते 2 चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मस्त फोडणी करून नंतर बिटाच्या फोडीवर घालावी व त्यात अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ व 100 ग्रॅम दही घालून पूर्ण मिक्स करून घ्यावे. ही बिटाची कोशिंबीर खायला रुचकर व स्वादिष्ट लागते. आता आपण बिटाचा दुसरा प्रकार पाहूया. साहित्य: 1. पाव किलो कच्चे बीट. 2. 1 लिंबाचा रस. 3. 2 हिरवी मिरची बारीक चिरून. 4. 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा बारीक कूट. 5. अर्धा चमचा साखर. 6. चवीनुसार मीठ. आता आपण कृती पाहूया. 1. कच्चे पाव किलो बीट घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावेत. नंतर त्याची साले काढून किसून घ्यावीत. नंतर त्याच्यात बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ व 2 चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट व त्यावरून 1 लिंबाचा रस पिळून टाकावा. अशी सुद्धा कोशिंबीर खायला अतिउत्तम लागते. आता आपण तिसरा प्रकार पाहूया.
साहित्य: 1. 2 बीट उकडून घेतलेले. 2. 2 सफेद कांदे. कांदे सफेद नसले तरी चालतील. 3. 2 मोठे टोमॅटो. 4. 3 हिरव्या मिरच्या. 5. 1 छोटी वाटी दही. 6. अर्धा चमचा साखर. 7. चवीप्रमाणे मीठ. 8. 2 ते 3 काड्या चिरलेली कोथिंबीर. आता आपण कृती पाहूया. 1. 2 बीट कुकरमधून उकडून घेऊन पातळ चकत्या करून घ्यावेत. 2 कांद्याच्या साली काढून पातळ चकत्या करून घ्यावेत. 2 टोमॅटोच्या सुद्धा कांदा व बीटप्रमाणे चकत्या करून घ्यावेत. मोठ्या बाऊलमध्ये बिटाच्या, टोमॅटोच्या आणि कांद्याच्या चकत्या एकत्र घेऊन त्यात मधोमध चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या घालाव्यात. नंतर त्यात चवीप्रमाणे मीठ व 1 चमचा साखर आणि 1 छोटी वाटी दही घालून त्यावर चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रण एकत्र करावे. ही झाली बीट रायत्याची कोशिंबीर. आता आपण टिप्स पाहूया. टिपणी 1. बीट बाहेर उकडले तर लवकर शिजणार नाही, वेळही खूप लागतो. बीट नेहमी कुकरच्या 3 शिट्टी करून उकडावे. 2. बीट कुकरमधून उकडून झाल्यावर कुकर थंड झाल्यावर ताबडतोब बीट काढून घ्यावेत. जास्त वेळ बीट कुकरमध्ये ठेवले तर बीट बेचव होतात आणि थोडे गळून जातात. 3. बीट उकडताना मीठ घालू नये. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. घरी करून बघा कशी झाली आणि मला कमेंट्स करून कळवा. परफेक्ट सत्यनारायणाचा महाप्रसाद कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी बनवला, तोही तुम्हाला नक्की आवडणार. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील नक्की विचारा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.